श्रावण महिन्यात करायच्या नाहीत अशा पंधरा प्रमुख चुका. एक, मांसाहार करणं टाळा. या महिन्यात मांस, मासे, अंडी, मध सेवन करू नये. हे पापकारक मानले जाते. दोन, लसूण आणि कांदा खाणं टाळा. हे तामसी पदार्थ आहेत. श्रावणात सात्विक आहार घेणं योग्यदायक आहे. तीन, शिवलिंगवर फळ, रस, दूध पॉकेटमधून आणणं टाळा. केवळ स्वच्छ नैसर्गिक गोमूत्र, दूध, जल वापरावे. शिव मंदिरात चप्पल घालून जाणं टाळा. मंदिरात पवित्रतेचे पालन करा. खोटं बोलणं किंवा अपशब्द वापरणं टाळा. हा महिना साधेपणासाठी असतो. वाणी पवित्र ठेवा. अहंकार, दोष, राग टाळा. मन शांत आणि नम्र ठेवा. सात, संध्याकाळी झोपणं टाळा. संध्याकाळी भगवान शंकराची पूजा किंवा नामस्मरण करावे. आठ, स्नान न करता पूजाला बसणं टाळा. शरीर शुद्ध करा पूजापूर्वी. शिवलिंगावर तुलसीपत्र अर्पण करणं टाळा. भगवान शंकराला तुलसी अर्पण निषिद्ध आहे. दहा, तुटलेली बेलपत्र वापरणं टाळा. फाटलेली, किडा लागलेली बेलपत्र शिवाला अर्पण करू नये. अकरा, फॅशन किंवा मेकअपसाठी वेळ घालवणं टाळा. हा वेळ साधन व उपवासासाठी असतो. बारा, मोबाईल, सोशल मीडियावर वेळ वाया घालवणं टाळा. वेळ वाचवून जप, ध्यान यासाठी वापरा. तेरा, शिवपूजा केवळ प्रदर्शनासाठी करणं टाळा. श्रद्धा आणि भावपूर्वक पूजा करावी. चौदा, इतर देवताचा नामस्मरण सोडणं टाळा. शिवसोबत इतर देवताचेही पूजन करावे, विशेष पार्वती आणि गणेश. पंधरा, गुरु आई वडील असतात, त्यांचाही अपमान करणं टाळा.